नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या बंदरावर तुतीकोरिन आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे? कशाचे? तुतीकोरिन आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, व्ही ओ सी बंदर म्हणजेच व्ही ओ सी पोर्ट कोठे आहे? तर तमिळनाडू राज्याअंतर्गत. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. तमिळनाडूतील व्ही ओ सी बंदर येथे तुतीकोरिन आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आलं. लॉजिस्टिक खर्च कमी करण्यात आणि भारतासाठी परकीय चलन वाचवण्यात ही सुविधा महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. या टर्मिनलमध्ये जवळपास चाळीस टक्के महिला कर्मचारी आहेत, जे सागरी क्षेत्रातील महिलांची वाढ या ठिकाणी दर्शवते. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नुकतेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, ज्याला आपण या ठिकाणी इंग्लिशमध्ये म्हणता येईल एन सी बी, बरोबर? तर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अनुराग गर्ग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनुराग गर्ग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल आहे. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट जे काही महत्त्वाचे महत्त्वाच्या अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की एस बी आयचे नवीन सत्ताविसावे अध्यक्ष बनले छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी, तेहतीसावे कॅबिनेट सचिव बनले टी व्ही सोमनाथन, हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग, मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले डॉक्टर अविनाश अवलगावकर, सत्त्याण्णव क्रमांकाचे मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस झालं अमळनेर जळगाव या ठिकाणी. यावेळचे अध्यक्ष होते Ravindra Shobhane. Olympic council of आशियाचे नवीन अध्यक्ष बनलेत राजा रणधीर सिंग. नवीन अर्थसचिव बनले तुहिन कांता पांडे. एस एस बी म्हणजेच सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनलेत अमृत मोहन प्रसाद. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनलेत संतोष कश्यप आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनलेत अनुराग गर्ग.
पुढचा प्रश्न, भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट एटीन फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर पायलट कोण बनलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मोहना सिंग असं त्यांचं नाव आहे. स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. देशातील पहिल्या महिला लढाऊ विमानांपैकी एक असलेल्या स्क्वॉड्रन लीडर सिंगने पुन्हा एकदा यशाचा झेंडा या ठिकाणी रोवलेला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम महिलेबद्दल, तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काय प्रथम प्रथम महिला आलेल्या आहेत किंवा नियुक्त झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरल्या आहेत दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला ठरली आहेत प्रीती रजक. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक बनले आहेत सिंधू गणपती. बी एस एफ दलाच्या पहिल्या महिला स्नायपर बनल्या आहेत सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या आहेत नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनलेल्या आहेत अनामिका बी राजीव. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत साधना सक्सेना नायर. आणि भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट एटीन फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणाऱ्या पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत मोहना सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीसची सुरुवात नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. तर हे जे काही भारतातील सर्वात मोठा फूड समिट आहे, फूड परिषद आहे, याची टिंबटिंब क्रमांकाची आवृत्ती सुरू झालेली आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तिसरी आवृत्ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. कशाची? वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस समिटची. तीन चार पॉईंट ते लिहून घ्या. हा चार दिवसाचा मेगा इव्हेंट आहे, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये नव्वद देशाहून अधिक देश, सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि अठरा केंद्रीय मंत्रालये या ठिकाणी सहभागी होत आहेत. तिसरा पॉईंट, जपान हा भागीदार देश आहे. व्हिएतनाम आणि इराण फोकस देश म्हणून सहभागी होत आहेत. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस ही भारतातील सर्वात मोठ्या फूड समिटची तिसरी आवृत्ती असणार आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या जी डी पीमध्ये मला फक्त कमेंट करून सांगा G D P G D P याचा फुल फॉर्म काय असतो? ठीक आहे, भारताच्या जी डी पीमध्ये कोणते राज्य सर्वाधिक योगदान देणारे पहिले राज्य ठरलेलं आहे? तर डोळे झाकून लिहायचं उत्तर पर्याय क्रमांक ए, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र हा सर्वात मोठा जी डी पी योगदानकर्ता आहे, परंतु त्याचा वाटा तेरा पूर्णांक तीन टक्क्यापर्यंत या ठिकाणी घसरलेला आहे, जो की गेल्या वेळेस या ठिकाणी जवळपास पंधरा साडेपंधरा टक्क्यापर्यंत होता. दुसरा पॉईंट, उत्तर प्रदेशचा जी डी पी हिस्सा साडेनऊ टक्क्यापर्यंत घसरलेला आहे, तर बिहारचा वाटा चार पूर्णांक तीन टक्के आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या.
कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ आणि तमिळनाडू आता भारताच्या जी डी पीमध्ये जवळपास तीस टक्के योगदान देतात. ठीक आहे, महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे. आपलं राज्य, ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनु भाकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोण आहेत मनु भाकर? तर इंडियन प्रोफेशनल शूटर आहेत. प्रश्न परीक्षेमध्ये फिरून विचारला जाऊ शकतो, मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर शूटिंग, नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. आणि जर तुम्हाला असं विचारलं, जे काही सध्याचे ऑलिम्पिक खेळ झालेले आहेत दोन हजार चोवीसचे पॅरिस फ्रान्समध्ये, तेव्हा त्यांनी किती पदके जिंकलेली आहेत? तर तेव्हा त्यांनी एकाच संस्करणामध्ये दोन कांस्य पदकं जिंकले आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न किंवा ही माहिती विचारली जाऊ शकते. पुढचा प्रश्न, नुकतीच एन पी एस वात्सल्य योजना किंवा स्कीम कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, माननीय अर्थमंत्री, फायनान्स मिनिस्टर युनियन निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर निर्मला सीतारमनजी यांनी या ठिकाणी एन पी एस वात्सल्य योजना सुरू केलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एन पी एस योजनेच्या अंतर्गत आई वडिलांना त्यांच्या मुलाचं भवितव्य सुरक्षित करण्याची संधी मिळणार आहे. पालक त्यांच्या मुलांसाठी या योजनेच्या खात्याद्वारे बचत करून मुलांसाठी भविष्यामध्ये उपयोग होईल अशा आर्थिक निधीची तरतूद करू शकणार आहेत. एन पी एस म्हणजे फुल फॉर्म आहे National Pension Scheme for their children. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पर्याय क्रमांक सी, निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस, इंटरनॅशनल डे ऑफ पीस म्हटलं तरी काय हरकत नाही. आंतरराष्ट्रीय शांतता दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी म्हणजे दरवर्षी एकवीस सप्टेंबरला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय शांतता दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, Cultivating a culture of peace. ठीक आहे, अजून एक दिवस असतो एकवीस सप्टेंबरला, कोणता? जागतिक अल्झायमर दिवस. स्मृतिभ्रंश आणि अल्झायमरच्या गैरसमजाबद्दल जागरूकता निर्माण करणे या उद्देशाने हा दिवस आपण साजरा करतो दरवर्षी एकवीस सप्टेंबरला. आणि जर तुम्हाला असं विचारलं जागतिक अल्झायमर दिवसाची थीम काय आहे तर लिहून घ्या, Time to act on dementia, time to act on Alzheimer's, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, दोन्ही तिन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अमेझॉन इंडियाचे नवीन कंट्री मॅनेजर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए समीर कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? समीर कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अमेझॉन इंडियाचे नवीन कंट्री मॅनेजर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यामध्ये कोणता देश आघाडीवरती आहे? तर पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही ग्लोबल क्रिप्टोकरन्सी ॲडॉप्शन इंडेक्समध्ये या ठिकाणी एक नंबरवरती आहे भारत देश. जागतिक क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यामध्ये भारत हा देश आघाडीवरती आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने टिंबटिंब रुपये कोटीच्या वाटपासह प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणता येईल पी एम आशा योजना सुरू ठेवण्यासाठी मान्यता दिलेली आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पस्तीस हजार कोटी. केंद्रीय मंत्रिमंडळाने पस्तीस हजार कोटीच्या वाटपासह प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान योजना सुरू ठेवण्यासाठी अप्रुव्हल दिलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. ग्राहकांसाठी जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतील चढ उतार नियंत्रित करणे आणि शेतकऱ्यांना रास्त भाव मिळवून देणे या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये फुल फॉर्म आहे या ठिकाणी पी एम आशाचा प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान. गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोलकात्याचे नवीन पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक बी मनोज कुमार वर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कोलकात्याचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, न्यूज महत्त्वाचे आहेत, विचारलं जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने प्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोच्या सन्मानार्थ विशेष नाणे जाहीर केलेले आहे? फोटोच्या माध्यमातून लक्षात येत असेल, Portugal to launch a seven euro coin to honour Cristiano Ronaldo. तर पर्याय क्रमांक ए पोर्तुगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, इस्रोच्या चंद्रयान चार मोहिमेचे एकूण मंजूर बजेट किती असणार आहे? पाच हजार कोटी, एकवीसशे चार कोटी, बाराशे सव्वीस कोटी की पंधराशे एकोणनव्वद कोटी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?